You're watching Ahmednagar City Channel.
Vethekarwadi तालुका श्रीगोंदा परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेले तीन आरोपी एक लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीच्या साधनासह जेरबंद करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची ही कारवाई आहे. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे नावघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, अंमलदार बबन मखरे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संतोष लोढे, देवेंद्र शेलार, फुरकान शेख, संतोष खैरे, मच्छिंद्र बर्डे, आकाश काळे, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, अमोल कोतकर, किशोर शिरसाट आणि संभाजी कोतकर यांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा पथक आरोपींची माहिती काढत असताना पथकास दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी इसम नामे आदिक आजगन काळे, राहणार म्हसणे, तालुका पारनेर हा त्याच्या इतर सात ते आठ साथीदारांसह तीन मोटरसायकलवर येऊन वेठेकरवाडी ते पांढरेवाडी जाणाऱ्या रोडवर ओढ्यामध्ये वेठेकरवाडी शिवार तालुका श्रीगोंदा येथे थांबून कोठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात दबा धरून बसलेले आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लगेच बातमीतील ठिकाणी वेठेकरवाडी शिवार तालुका श्रीगोंदा येथे जाऊन खात्री करता अंधारात रोडच्या कडेला झुडपाच्या मागे काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग केला, परंतु चार इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले आणि तीन इसमांना शिताफीने योग्य त्या बळाचा वापर करून ताब्यात घेतले आणि सदर ठिकाणी थांबण्याच्या कारणाबाबत विचारपूस करता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर न दिल्याने ताब्यात घेतलेल्या संशयितांना त्यांचे नावे गावे विचारता त्यांनी त्यांची नावे आदी काजगन काळे वय पन्नास, समीर आदी काळे वय बावीस, दोन्ही राहणार म्हसणे तालुका पारनेर आणि आकाश रवींद्र काळे वय एकवीस राहणार गटेवाडी तालुका पारनेर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे पळून गेलेल्या साथीदारांची नावे विचारले असता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावे वारुद भास्कर चव्हाण, कोक्या भास्कर चव्हाण, सतीश भास्कर चव्हाण, अजय संतोष भोसले सर्व राहणार कोळगाव तालुका श्रीगोंदा, राहुल अर्पण भोसले राहणार म्हसणे तालुका पारनेर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या संशयितांची पंचासमक्ष अंगझडती घेता त्यांच्या अंगझडती आणि कब्जात एक कत्ती, एक कटावणी, एक सुरा, मिरची पूड, दोन मोबाईल फोन आणि एक होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र तुकाराम घुंगासे स्थानिक गुन्हा शाखा यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये दोनशे दहा दोन हजार चोवीस भादवी तीनशे नव्याण्णव चारशे दोन सह आर्म ॲक्ट चार पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्री प्रशांत खैरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्री विवेकानंद वाखारे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.